हे जे महाराष्ट्रात जी क्रांती घडली त्याची नोंद पुढच्या पिढीपर्यंत गेली पाहिजे हे संस्कार पुढच्या ह्या सगळ्या उपक्रमांची त्या काळात काँग्रेसच्या सरकारने अनेक असे चांगले उपक्रम त्या काळात घेतले आणि ते आजही पुढे चाललेले आहेत हे मनापासून त्याचा आनंद आणि समाधान वाटतं आज बाबा आढावांच्या माध्यमातून आम्हाला प्रार्थनाही म्हणायची संधी मिळाली त्यामुळे आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एक क्रांतिकारीक दिवस एक सामाजिक परिवर्तनाचा दिवस जिथे माझ्यासारख्या महिला जर क्रांती आ, क्रांती ज्योतींनी जर त्या काळात शिक्षण किंवा त्यांच्यावर जो अन्याय झाला तो जेला नसता तर कदाचित माझ्यासारख्या असंख्य मुली आज शिकल्याही नसत्या त्यामुळे आज आम्ही आज जे तुमच्यासमोर उभे आहोत त्याच्यामागे एक खूप मोठी ताकद की क्रांती ज्योती महात्मा फुले आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांची या सगळ्या मोठे जे नेते होऊन गेले ते सुपुत्र होऊन गेले ही भारताची रत्न होऊन गेली त्याच्यामुळे आज आम्ही हा जो मोकळा श्वास आणि समतेची भाषा जी आम्ही बोलू शकतो आज त्याच्यामागे या सगळ्या मो लोकांचं या थोर नेत्यांचं खूप मोठं योगदान आणि त्याग राहिलेलं घटना पहिल्या दिवशीच मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरवर एक ट्विटही केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे कारण महाराष्ट्राचा लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस खून अशा फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक त्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतो जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही तो म्हणजे इकॉनॉमीचा अनेक वेळा क्राईम जेव्हा वाढतो त्याचं खूपच नातं हे इकॉनॉमिक्सचीही असतं त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्य आणि एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे जे एवढं मोठं मॅन्डेट मिळालेला सरकारची कालची जी कॅबिनेट झाली ती पहिली कॅबिनेट झाली अनेकही का म्हणजे तुमच्याच चॅनलवरनं आलं की काही लोकांनी पदभार घेतलेले नाहीत तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्या पाहिजे कामाला लागलंच पाहिजे मला आश्चर्य वाटतं की दीड महिना झाला एवढा हो। मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेला आहे पण जी ॲक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला कारण का शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनीच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे त्याला पाच सहा आठवडे झाले पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ऍक्शन मोडमध्ये दिसतात माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ऍक्शन मोडमध्ये मला दिसत नाही माझी अपेक्षा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री तर करतातच आहे काम पण त्यांच्या टीमनीही करावं त्या सगळ्यांनाच मतं दिली आहे त्या राज्यात मुख्यमंत्री होऊ शकले आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारावं लागेल कारण का त्यांच्या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे काही पवार कुटुंबिया बीडला आता अजितदादांना पालकमंत्री दिलं जाणार असे एक चर्चे होते तिथले एकूण सगळे वाद बघतं सगळे मला कसं माहिती असेल मी विरोधी पक्षात आहे मला काही पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय काय दिसतंय अशा ताई त्यांच्या भावना व्यक्त केल्यात की अजितदादानी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे केलं पाहिजे सातत्याने चर्चा होत आहे तुमच्या चॅनलवर काय वाटत इच्छा मी एक मी <laughs> <तुनी laughs> एक लोकप्रतिनिधी आहे मला वैयक्तिक इमोशन बोलायचा अधिकारच कारण का मी लोकसेवेत कुटुंबातील कुटुंबातील माझं कुटुंब हे वेगळं आहे माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं तुम्हाला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं पहिली मी मतदान केल्यानंतर अशा पाया पडायला गेले जे मी अनेक वर्ष करत आले त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गल पण इच्छा भावना व्यक्त केल्या भावना भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पद रिक्त आहेत चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत त्यामुळे नागरिकांची कामं होती नाही रिक्त पद ही अनेक ठिकाणी आहेत म्हणजे मग पोलीसमध्येही आहेत म्युनिसिपॅलिटी मध्ये पण आहेत त्यामुळे मी आता बघते निवडून आल्यापासून एमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत या सरकारमध्ये त्यामुळे मी तर ठरवलं पाच वर्ष एमांनाच पत्र लिहायची काय कामं असतील तर कारण का तुमच्या सगळ्या चॅनल्सवर शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे त्यामुळे त्यांनाही त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे रिक्त पदांचाही मी करणारे आणि लवकरात लवकर महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर घ्यावी कारण का सर्वसामान्य मायबाप जनतेला याचा प्रचंड त्रास होतो नगरसेवक नाही आहेत कुठेही त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा याचा पाठपुरावा मीही स्वतः मी असं म्हणतो पण दुसरीकडे सामनातलं घटक आहेत तिथनं फडणवीसांचं कौतुक होतं की खूप चांगला कारभार करतात मी पण तेच केलं ना मी काय म्हणाले की पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसत आहेत मी पण तेच बोलले मी काय वेगळं बोलले सामनापेक्षा एकाच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोडमध्ये दिसतोय त्या व्यक्तीचं नाव देवेंद्र फडणवीस ना तेच ऍक्टिव्ह दिसत आहेत मला नाही अजितदा अजितदा कुठे एवढी अडचणी एक एक प्रश्न घ्या धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना दिसत नाही सगळ्या याच्यामध्ये आमचं चालले सगळे विरोधात आहेत मला असं वाटतं आता एसआयटी लावली आणि शेवटी कसं आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये मीही तुमच्याच चॅनलवर एक मोठी सभा बघितली त्याच्यात सगळ्याच पक्षाचे लोक म्हणजे हे माणुसकी विरुद्ध ही जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा कारण का तुमच्या चॅनलवर सातत्याने त्या कुटुंबाचे त्या छोट्या मुलीचे आश्रू हे प्रचंड अस्वस्थ करणार आहेत आणि सगळेच जर एकत्र बीडमध्ये आले असतील तर त्या देशमुख कुटुंबाला आणि बीड आणि परभणी या दोन्ही प्रश्नांसाठी सगळ्यांनी राजकीय मतभेद टाकून काही प्रश्नांसाठी माणुसकीच्या नात्याने निर्णय झाले पाहिजेत पारदर्शकपणे झाले पाहिजेत आणि या राज्याला तो खून ती हत्या कशी झाली याचं उत्तर जे प्रशासनामध्ये त्यांनी दिले पाहिजे दोन्ही परभणी आणि बीड दोन्ही केसमध्ये आता प्रत्येका प्रत्येकाची ती मॉरॅलिटी असते म्हणजे आदरणीय पवारसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या टीम्सवर आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून अव कशाला लांब कशाला जायचं काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोक राऊंनी पण राजीनामा दिलाच होता ना त्याच्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी योग्य तो, तो निर्णय घ्यावा आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर रोजच दिसते बावीस नाही आता चोवीस पंचवीस दिवस झाले असतील रोड रोज लीड स्टोरी तीच आहे त्याच्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं हे सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे काहीतरी नैतिकता ही सरकार मध्ये पण असावी तेवढीच मापक अपेक्षा बहीण योजनेमध्ये आता मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारला तर जास्त सहो केला लाडकी बहीण फिल्टर लागला लाडकी बहीण तुम्ही भीती व्यक्त करत होता ते झालं शक्य लाडकी बहीण योजने सुरुवातीपासून एक नावं काढणार इलेक्शन करतच होतं मी ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मागच्या वर्षी बोलले त्या पंचवीसमध्ये तुम्हाला हळूहळू हळू दिसतील मला काय आश्चर्य वाटत नाही आणि ॲज अ मॅटर ऑफ फॅक्ट काल का परवाच मा परवाच्याच दिवशी माझ्याकडे एक रिझर्व्ह बँकचा एक रिपोर्ट फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्सवर आलेला आहे फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स म्हणजे राज्यामध्ये जो फिस्कल डेफिसिट म्हणजे काय पैसे जेवढे येतात आणि खर्च किती होतात त्यात जी गॅप असते त्याला फिस्कल डेफिसिट म्हणतात तो कमीत कमी असला पाहिजे एका सशक्त इकॉनॉमीमध्ये तर प्रत्येक राज्याची फिजिकल डेफिसिट काय असली पाहिजे त्याचा काय रिफॉर्म्स असले पाहिजेत काय बदल घडले पाहिजेत काय शिस्त असली पाहिजे त्याचा एक रिपोर्ट आरबीआयनी काढलेला आहे जो गेल्या दोन दिवसात मी स्वतःच वाचलेला आहे त्यामुळे फिस्कल डेफिसिट ऑफ महाराष्ट्र त्याच्यावर मी पार्लमेंटमध्ये जेव्हा बजेटचं भाषण करीत त्याच्यात मी बोलणारच आहे पण हे फक्त महाराष्ट्र मॅनेजमेंट जो कायदा कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेब साहेबांनी आणला होता अनेक वेळा मी तुमच्या समोर त्याच्याबद्दल बोलले ज्याला एफआरबीएम ऍक्ट म्हणतात तो ऍक्ट त्याच्यानंतर सशक्त केला म्हणजे जरी तो अटलजींचा कायदा असला तरी त्या तो योग्यच होता देशासाठी हे आम्ही अधिक अभिमानाने मान्य करतो जरी ते एका वेगळ्या विचारात काम करले अच्छे कच्छा बोलण्याची त्याच्यानंतर त्याचं कौतुक मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केलं आणि तो दहा वर्ष त्यांनी चालवला आता फिजिकल मॅनेजमेंटमध्ये जो आरबीआयचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फिजिकल मॅनेजमेंट रिफॉर्म्स आणि पुढे प्रत्येक राज्यांनी काय केलं पाहिजे या सगळ्याची माहिती त्याच्यामुळे या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्ट्रीज माझा विश्वास आहे की फायनान्स सेक्रेटरी महाराष्ट्रानेही तो फिजिकल डेफिसिटचा रिपोर्ट आरबीआयचा वाचला असेल त्यामुळे आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही स्वतः त्या फिजिकल डेफिसिट रिपोर्टवर अनेक जे महाराष्ट्रातले जे तज्ज्ञ आहेत मग जी जे आहेत जे बँक एम्प्लॉईजच्यामध्ये काम करतात किंवा आता अजित रानडे आहेत किंवा हाटेकर जे तुमच्याच चॅनलवर अनेक वेळा ह्या विषयांवर बोलत असतात किंवा जे पेठे जी आहेत जे इकॉनॉमिस्ट आहेत मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ते आहेत ह्या सगळ्यांची मदत घेऊन महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट पॉलिसी काय असावी अकॉर्डिंग टू आरबीआय या रिफॉर्म्समध्ये आम्ही सगळे चांगल्या हेतूने त्याच्यात काम करत आहोत आणि ते काम आम्ही महाराष्ट्र सरकारबरोबर शेअर करणार माझी अपेक्षा आहे की एवढं मोठं मॅन्डेट असलेल्या सरकारने फिजिकल डेफिसिट वर काम करावं हे मी आधीही बोललेले त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही मी मागच्या वेळेस एकत्र येतात चाकणमध्ये असं सा, नाही हो भुजबळ साहेबांचे आणि आमचे अनेक दशकांचे कौटुंबिक संबंध आहेत जरी मध्ये काही राजकीय गोष्टी झाल्या असतील तरी पवार म्हणजे सुप्रिया सुळे शरद पवार फॅमिली आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही त्यांच्या सुना लेखीचे आणि माझे प्रेमाचे कौटुंबिक संबंध आहेत त्याच्यात आम्ही राजकारण कधी येऊ दिलेलं नाही आणि कधी येणारही नाही मग भुजबळ साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा जेलमध्ये त्या, असतील त्या कुटुंबाचं दुःख मी फार जवळून पाहिलेलं आहे त्याच्यामुळे काळामध्ये मग कोर्ट कचेरी असू दे त्या घरातल्या महिलांनी फार भोगले हो, फार गडचोरीच्या दौऱ्यावरून सामन्यामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होताना दिसतंय कुठेतरी सामन्याचे जे म्हणजे हेडलाईन्स होते ते, ते कुठेतरी बदलताना दिसत असं काय अच्छा बोलला तुम्हाला आठवत असेल आर आर पाटील हे आर आर पाटलांचं माणूस आरा आबा हे नेहमी ते पहिले असे होते ज्यांनी गडचिरोलीचं पालक पद त्यांनी त्या काळात घेतलं होतं तेही उपमुख्यमंत्री होते तेही होम मिनिस्टर होते आणि मला आनंद आहे की आज देवेंद्रजी आर आबांची जी, जी जी लेगसी आहे त्या पद्धतीनेच त्या विचारांनीच काम करतायत हे माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे कारण आर आबांची लेगसी ही महाराष्ट्राची खूप मोठी लेगसी आहे ताकद गाडी जे सरेंडर अजित पवारांच्या होती जेव्हा काल मी तुमच्याच चॅनलवर बाप्पांचा पण स्टेटमेंट पाहिलं आणि सुरेश धसांचं पण ते स्टेटमेंट पाहिलं त्याचं क्लॅरिफिकेशन आणि इन्क्वायरी चाललेली आहे बघूया पुढे काय होत्या अशा घटना वारंवार महाराष्ट्रात होत आहेत मुंबईत होत आहेत म्हणजे मुंबईमध्ये एका मराठी घराने काहीतरी नॉनव्हेज खाल्लं म्हणून कोणीतरी जाणं त्यामुळे ही अस्वस्थता कुठून होते ह्याच्यासाठी एक सामाजिक काम म्हणजे राजकारण होत राहिलो पण काही सामाजिक प्रश्नांमध्ये सत्तेमधल्या लोकांनी पुढाकार घेऊन म्हणजे मी मागच्याही आठवड्यात म्हणले होते की माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र बोलून एक ऑल पार्टी मीटिंग काही गोष्टींसाठी घेतली पाहिजे दिल्लीमध्ये अनेक प्रश्न असतात तेव्हा आम्ही ऑल पार्टी मिटिंग घेऊन प्रश्न सोडवतो तसंही महाराष्ट्राला आता ते करण्याची गरज मला वाटते कि मेरे फैमिली में मेरे लिए तो हमेशा यूनियन ही रहा है जब जिस दिन मेरा खुद का वोटिंग हुआ था उसके बाद मैं हुआ उनको ही मिलने गई थी तो मेरे मन में मेरी फैमिली के लिए जो भावना कल थी आज है हल्की वैसी रहे। अब सामना में मुख्यमंत्री ने गढ़चिरौली का जो दौरा किया उसको लेकर प्रधानमंत्री समेत सामना भी, ने भी तारीफ की है आपके क्योंकि अच्छी बात है आपको याद होगा आर आर पाटिल जी ऐसे करते, बात करते बात थे तो मुझे बहुत अच्छा लग रहा है कि जो काम आर आर पाटिल जी ने जब खुद होम मिनिस्टर बने थे तब वो गढ़चिरौली बहुत जाते थे और वो अच्छा काम आज देवेंद्र जी ही आगे ले रहा है। हम सबके लिए अच्छी बात है माओवाद हो या जो टेररिज्म हो उसके खिलाफ हम सब ये मिशन आपने कहा क्या नहीं ऐसा है कि एक चीज दिख रही है कि सरकार को इतना बड़ा मैंडेट मिला है और उसके बाद एक ही आदमी देख रहा है कि बहुत ताकत से काम कर रहा है उसका नाम है देवेंद्र फडणवीस बाकी कोई दिख ही नहीं रहा है तो सिर्फ मिशन मोड में देवेंद्र जी ही काम कर रहे हैं सरकार में ऐसा तो दिख रहा है सब जगह टीवी भी कही देखो सिर्फ देवेंद्र जी दिखते हैं आजची बात आहे जिम्मेदारी लिहिणे आधी तो शुभकामना नाही आता तो प्रश्न मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारा विचार नाही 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 आता ते काय प्रस्ताव आहे ते तर ऐकूया ते एका भाषणात बोलले त्याचा प्रस्ताव येतील उमर अब्दुल्लाजींशी बोलतील मुख्यमंत्री आहेत तिथले मग नक्की काय आलंय आल्याशिवाय मला वाटत नाही अशा कुठल्याही सेन्सिटिव्ह विषयांनी काय सामाजिक कार्यकर्त्यात हेरम कुलकर्णी यांनी एक हेरम कुलकर्णी यांनी पत्र लिहून सगळ्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं विनंती केली की के घराणेशाही शाही कुठेतरी थांबली पाहिजे याला ते विरोध करतायत सगळ्या प्रदेशाध्यक्षांना पक्षातील त्यांनी पत्र लिहून नाही कळवलेलं आहे गैर नाही त्याच्यात हेरम कुलकर्णी आणि मी अनेक वर्षी एकत्र काम करतो अतिशय संवेदनशील असे ते आहेत तुम्हाला आठवत असेल त्यांच्यावरच अटॅक झाला होता तेव्हा मी पहिली गेले होते तिथे त्याच्यामुळे हेरम कुलकर्णी हे महाराष्ट्रातले विचारवंतांपैकी एक उत्तम कवी शिक्षक आहेत त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मी त्याचं स्वागत करतो तस तसं जर नाही मला वाटतं त्याचं काहीतरी होम मिनिस्टरांनी काल क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे मला वाटलं कुठल्याही व्यक्तीला कुठलीही व्हीआयपी ट्रीटमेंट देऊ नये आणि मी सगळ्या मीडियाचे आणि सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे सगळ्या म्हणजे सगळ्या पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानते की ह्यावेळी पूर्णपणे गेले पंचवीस दिवस महाराष्ट्राचा संपूर्ण मीडिया आणि सगळ्याच पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने तुम्ही एकत्र उभे राहिल्यात माझी एवढीच हात जोडून विनम्र विनंती आहे की त्या कुटुंबाला आणि परभणीच्या कुटुंबाला पारदर्शकपणे न्याय मिळावा ठीक थँक्यू